कर्जत पोलीस ठाणे हद्दीत दिनांक १८ ऑगस्ट २०२४ रोजी कर्जत चारफाटा ते नेरळ रोडवर असलेले मिस्टर वडेवाले हॉटेल ते साबणे डॉक्टर यांचं हॉस्पिटल असा मौंजे टेंबरे, आंबिवली येथील राहणाऱ्या ६५ वर्षीय सुमन निलंदे या रिक्षानं प्रवास करत असताना रोख रक्कम आणि सोन्याची चेन असलेली त्यांची हँडबॅग ही रिक्षामध्ये त्या विसरल्या होत्या. सदरबाबत या ६५ वर्षीय सुमन शिवाजी निलंदे यांनी कर्जत पोलीस ठाणे गाठत माहिती दिली असता, कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल वडते, पोलीस हवालदार संतोष साळुंके, महिला पोलीस हवालदार स्वाती मसुगडे, पोलीस शिपाई रोहित खरात, पोलीस शिपाई संदीप माळी यांनी सदर घटनेबाबत तात्काळ दखल घेत मिस्टर वडेवाले हॉटेल ते साबणे डॉक्टर यांच्या हॉस्पिटलपर्यंत संपूर्ण रोडवरील CCTV footage check करून एक्सल चिंचवली येथील रिक्षाचालक चिंतामण बोराडे वय वर्ष ४८ यांचा शोध घेऊन सदर महिलेचं त्यांच्या रिक्षेमध्ये विसरलेली रोख रक्कम आणि सोन्याची चेन असलेली हँडबॅग ही ६५ वर्षीय सुमन निलंदे यांना दिनांक २२ ऑगस्ट २०२४ रोजी कर्जत पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांच्या ताब्यात देण्यात आली आहे. या कामगिरीनं ६५ वर्षीय सुमन निलंदे यांनी कौतुक करत आभार मानलेत. आपलं कोकणसाठी गणेश पवार, कर्जत.